Audio Jungle. Audio Jungle. Solapur जिल्हा अंगणवाडी महिला कर्मचारी युनियन. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी देशव्यापी संपात केलेल्या मागणीचे तातडीने सोडवणूक करण्याबाबत, जनतेच्या लोकशाही अधिकारांची गळचेपी करणारे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि आमच्या न्याय्य मागण्यांसाठी लढण्याच्या हक्कावर गदा आणणारे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक तात्काळ मागे घेण्याबाबत आज देशव्यापी संपाच्या पार्श्वभूमीवर दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी देशातील दहा केंद्रीय कामगार संघटना व क्षेत्रावर महासंघ यांच्या अखिल भारतीय संयुक्त मंचाच्या वतीने देशातील दहा केंद्रीय कामगार संघटना व क्षेत्रावर स्वातंत्र्य महासंघ यांच्या वतीने सार्वत्रिक संप पुकारलेला आहे. सदर संपामध्ये अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्हा अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी युनियन ही आजच्या देशव्यापी सार्वत्रिक संपात सहभागी होऊन निदर्शने करून आपणास निवेदन सादर करीत आहेत.
हमारी युनियन, हमारी ताकत, हमारी युनियन, हमारी ताकत. एफ आर एस बंद करा, एफ आर एस बंद करा, एफ आर एस बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. दोन वेळा म्हणायचं. एफ आर एस बंद करा, बंद करा, एफ आर एस बंद करा, बंद करा. अंगणवाडी सेविकेची पिळवणूक बंद करा, बंद करा. अंगणवाडी सेविकेची पिळवणूक बंद करा, बंद करा. अंगणवाडी सेविकेची पिळवणूक बंद करा, बंद करा. हम सब एक है, हम सब एक है. हमारी युनियन हमारी ताकत, हमारी युनियन हमारी ताकत. प्लीज.
वेतन श्रेणीत म्हणा.
वेतन श्रेणी वेतन श्रेणी
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
मानधन नको, मानधन नको,
वेतन हवे. वेतन हवे.
फोटो घ्यायचे.